ऊर्जा देतो. उत्सव आमच्या जीवनामध्ये आनंद देत असतो. आणि इथल्या आनंदाचं काय वर्णन करावं, इथल्या आनंदाचं काय वर्णन करावं. इथे आनंदात नाचता नाचता आमच्या देवाचा पितांबरही गळून एक चिटाणी झाली चंद्रभागे वाळवंटी.
एक टाळे झाले चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञान राजा गोपाळाची नाया वाटे, माझा ए माझा ज्ञान राजा गोपाळाची नाया वाटे, माझा ज्ञान राजा गोपाळाची नाया वाटे. झाले चंद्रभागे वाळवंटे, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग, कीर्तन करी पुढे देव पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, पांडुरंग
पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव. पण देव नाचतो तर तुम्हाला नाचायला काय झाले? तुम्हाला काही भीती का स्टेज खाली जाईल का काय? नाही ना, तेवढं मजबूत स्टेज आहे, तुम्ही टेन्शन घे, तुम्ही थोडंसं नाचत चला. नामदेव कीर्तन करी काय झालंय?
पुढे
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. इथला आनंद इतका सुंदर आहे, लक्षात घ्या. जो ह्या कीर्तनात नाचतो ना, बरं का मावशांनो, जो या कीर हल्दीत तर सगळेच नाचतात, पण कीर्तनात नाचून बघा. आणि जो या कीर्तनात नाचतो, जो या भजनात नाचतो, त्याला देव संसारात नाचवत नाही. म्हणून इथं नाचणं गरजेचं आहे. आणि हा उत्सव आम्हाला खरा आनंद देतो, आध्यात्मिक आनंद, जो आनंद इंद्रियांच्या पातळीत ज्ञानेश्वर महाराजांनी आम्हाला उपभोगायला सांगितला. अतींद्रिय परिभोगवेल इंद्रिया करवी, इंद्रियांच्या पातळीत हाताने टाळी वाजवून मुखाने भगवंताचं नाम घेऊन हा आनंद सोपा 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 केला आमच्या वारकरी संप्रदायाने. आणि या आनंद उत्सवातील आजची ही परिसमाप्तीची कीर्तनरूपी सेवा खरं तर सप्ताहासाठी खूप मेहनत असते, खूप नियोजन असतं, खूप प्रयत्न असतात, खूप कष्ट असतात. अगदी तीन महिने अगोदर सप्ताहाची मीटिंग घेण्यात येते, बरोबर ना? घेतली का नाही? नवीन वडवलीकरांनी सप्ताह घेण्याच्या अगोदर तीन महिने मीटिंग घेतली. मग तीन महिने मीटिंगला सगळ्यांना सांगितल्यानंतर सगळेच पहिल्या मीटिंगला येतातच असं अजिबात बोलत जा ना, सगळेच येत नाही. मग त्यांची वाट बघायला लागते. मग ते पुढच्या, आणि बरं अर्ध्यांना घेऊन मीटिंग केली तर अर्धे बोंबलतात, आम्हाला कोणी सांगितलं नाही. मग सगळे जमले पाहिजे. मग सगळे जमल्यानंतर मग विषय चालू होतात, सप्ताह करायचा करायचा की नाही, इथून सुरुवात होते, बरोबर ना? जे मीटिंग घेतात त्यांना बरोबर माहिती, इथून सुरुवात. सप्ताह करायचा की नाही करायचा? बरं करायचं ठरलं तर मग की कसा करायचा, म्हणजे छोटा करायचा हा मोठा करायचा? बरं काही लोक म्हटले नव्वद टक्के सप्ताह मोठाच झाला, आवाज द्या ना जरा, मोठाच झाला पाहिजे. मस्त झालं ठरलं, मोठा सप्ताह करायचा. बरं मोठा सप्ताह करायचा, मग तिथून पुढे नियोजन कसं करायचं? मंडप कुणाचा टाकायचा, म्हणजे गावातला टाकायचा बाहेरचा टाक, कुठला आहे मंडपवाला? गावातलाच आहे ना. हां, मग गावातला टाकला तर कमी पैशामध्ये येईल, बरोबर ना? बाहेर सांगितला तर थोडेसे पैसे जास्त, गावातला कमी पैशामध्येच आहे ना, नाहीतर मी उगीच उदं उदं करायचे. मग गावातलं सांगायचं ठरलं. बरं मग मंडप ठरला, अजून काय लागतं? साऊंड सिस्टीम, स्पीकर, स्पी सिस्टीमवाले कोणाला सांगायचे? गावातले सांगायचे, गावातलेच आहे ना, गावातले गावातलेच सांगायचे. गावातले सांगितलं तर जरा आपलं ऐकतील, बाहेरचं सांगितलं तर आगाऊपणा करतील. मग ठरलं गावातले सांगायचे का बाहेरचे सांग, मग कलाकार कोण सांगायचे? जवळचे सांगायचे, आंबेशिवचे बोलवायचे का दहा गावचे बोलवायचे का मानकिवलीचे बोलवायचे? ठरलं सगळं. मग आता येते कीर्तनकारांवर. कीर्तनकार कोण सांगायचे? जवळचे सांगायचे का दहा हजारावाले सांगायचे का एकवीस हजारावाले सांगायचे? मग त्याच्याहून गडबड. सगळं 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 ठरतं. आयोजन नियोजन किती किती मेहनत असते. नियोजन करायचं, आयोजन करायचं, सप्ताहाच्या पत्रिका छापायच्या, नुसत्या छापायच्या नाही, घरी घेऊन जायच्या, गावागावामध्ये वाटायच्या. त्याच्यात एखाद्याचं नाव राहिलं तरी कटकट, नाव राहिलं बरं एखाद्याचं नाव टाकलं, नावासमोर गुरुवर्य टाकलं नाही तरी हा तरी दोष. किती किती सगळ्या गोष्टी सांभाळ. मग एवढ्या सगळ्या गोष्टी सांभाळून कुठेतरी सप्ताह होत असतो. मग या सप्त्यामध्ये जी जी लोक सेवा करतात ना, ज्या ज्या लोकांनी सेवा केली त्या त्या लोकांचा देवाकडे एक अधिकार प्राप्त होत असतो. आणि कुठला अधिकार प्राप्त होत असतो तर त्याला मागणीचा अधिकार प्राप्त होत असतो. मग त्याने देवाकडे मागायचं असतं. पण मागत असताना काय मागितलं पाहिजे, कसं मागितलं पाहिजे हे प्रत्येकाच्या लक्षात आलं पाहिजे, कळलं पाहिजे. मागणीचे दोन प्रकार आहे, एक आहे उचित मागणी आणि एक अनुचित मागणी. थोडं सोपं सांगते, तुम्हाला झोपा लागल्यासारखे वाटते. एक आहे उचित मागणी आणि एक अनुचित मागणी, योग्य मागणी आणि अयोग्य मागणी. सोपं उदाहरण सांगते. पतीने पत्नीला साडी आणून दिली, नवऱ्याने बायकोला काय आणून दिली? साडी आणून दिली. न बायको ओरडत होती, बोलत होती, साडी द्या साडी द्या, खूप दिवस झाले साडी घेतली नाही, साडी घेतली नाही. तशा आमच्या माता भगिनी महिन्या महिन्याला साडी बदलत असतात, बरोबर ना? जुन्या झाल्या, फॅशन गेली का दे टपवाल्याला. इतके टप इतके भांडे घरामध्ये पडलेत का विचारायलाच नको. साडी घ्या साडी घ्या, तिच्या आग्रहास्तव त्यांनी तिला साडी आणून दिली. बरं साडी, आणि पत्नीने साडी मागितल्यानंतर नवऱ्याने साडी दिली.
तुम्हाला टेन्शन आलं का काही?
पाहिजे.
हा, मग हो म्हणा ना, मी का लगेच द्या असं नाही म्हणत. साडी दिली पाहिजे. आता तिला साडी दिली, तिने साडी नेसली, नेसल्यानंतर दिवसभर नेसली, मळाली आणि मळाल्यानंतर मग ती आता नवऱ्याला म्हणते, एवढी छान साडी घेऊन दिली, एवढी छान साडी घेऊन दिली, आता ती मळाली, तेवढी साडी आता धुवून द्या बरं. योग्य का अयोग्य?
अयोग्य.
नवऱ्याने पत्नीला साडी आणून देणं योग्य का अयोग्य? आणून देणं योग्य का अयोग्य? योग्य, तो त्याचं कर्तव्य आहे. पण साडी धुवून द्या असं म्हणणं योग्य का अयोग्य?
अयोग्य.
अयोग्य आहे. म्हणजे आम्ही देवाकडे मागत असताना जरी आम्ही सेवा केलेली असली तरी काय मागितलं पाहिजे, योग्य काय आणि अयोग्य काय हे आम्हाला कळलं पाहिजे. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला. काही लोक असे असतात की जे प्रचंड सेवा करतात पण देवाकडे काहीच मागत नाही. साधू संतांचं जीवन जर बघितलं तर आयुष्यभर सेवा केली, आयुष्यभर सेवा सेवा सेवाच केली, पण कधीच काही मागितलं नाही, कधीच काही मागितलं नाही. आमच्या मीराबाईने सुद्धा म्हणावं, हे कान्हा, हे कृष्णा, मुझे कुछ नहीं चाहिए, देने वाले अगर श्याम है तो मुझे कुछ नहीं चाहिए, बस आपकी कृपा हो जाए और मेरी ये जीवन की गाड़ी अच्छी तरह से चल जाए. मीराबाई मांगती है भगवान कृष्ण से, क्या मांगती है? देने वाले श्याम प्रभु से धन और दौलत क्या मांगे, देने वाले श्याम प्रभु से धन और दौलत क्या मांगे, मांगे तो फिर श्याम प्रभु से नाम और इज्जत क्या मांगे, मांगे तो फिर श्याम प्रभु से नाम और इज्जत क्या मांगे, मेरे जीवन में अब कर दो, मेरे जीवन में अब कर दो तुम कृपा की बरसात, सावरिया के आगे खड़ा हूँ कर जोड़, सावरिया के आगे खड़ा हूँ कर जोड़, मारी गाड़ी चला दो मारे प्यारे नंद किशोर, मारी गाड़ी चला दो मारे प्यारे नंद किशोर, मारे प्यारे नंद किशोर, मारे प्यारे नंद किशोर. एकदा या वादकांसाठी जोरात टाळ्या.
वा वा वा.
हा ताल लवकर कोणाला जमत नाही. हे देने वाले श्याम प्रभू से धन और दौलत क्या मागे. देवाकडे जात असताना काय मागावं हे कळलं. ऑलरेडी देवाने खूप दिले आपल्याला, पण आपण देवाकडे जातो, नव्वद टक्के लोक देवाकडे जातात काही ना काही कटकटी आणि कुरकुरी घेऊन जातात, बरोबर ना? हा, सतत कुरकुर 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 कुरकुर, काही थांबत नाही. ती कुरकुरे ऐकून एका कंपनीने कुरकुरे बनवले, पण बायांची कुरकुर काय, देवा एवढं दे, देवा तेवढं होऊ दे, देवा यावर्षी चांगली सुनबाई, पोराचं लग्न होऊ दे. सुना जातात देवाकडे मागतात, देवा सासू लवकर.
या गावातलं नाही सांगत मी, दुसऱ्या गावात. काही ना काही देवा, अरे देवाकडे काय मागताय हा? काही बिझनेसमॅन लोक जातात, देवा तेवढा सातबारा आपल्या नावावर होऊ दे, तेवढं जमिनीचे कागदपत्र इकडं फिरवू दे तिकडं. किती देवाकडे किती मागता हो, किती मागता. उलट देवाकडे जाऊन देवासमोर हात जोडा आणि देवाला काय म्हणा, thank you देवा, धन्यवाद, तू एवढा सुंदर नरदेह मला दिलाय, दोन डोळे दिले, कान दिले, वडवलीसारख्या जुन्या वडवलीत जन्म नाही दिला, नवीन वडवलीत दिलाय, हा एवढा छान सप्ताह दिलाय, महाराष्ट्रासारख्या राज्यात जन्म दिलाय, देवा thank you. काय देवाकडे मागता हो? ऑलरेडी देवाने खूप दिले. एक साधू महाराज होते, त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. शिष्यमंडळी भरपूर होते. एका शिष्याने त्यांना किडनी दिली आणि किडनी दिल्यानंतर किडनी ट्रान्सफरचं मोठं ऑपरेशन झालं बरं का. आणि जेवढं मोठं ऑपरेशन तेवढंच मोठं काय बिल, बरोबर ना? जेवढं मोठं ऑपरेशन झालं तेवढंच बिल मोठं डॉक्टरांनी हातात दिलं. जसं साधूने ते बिल बघितलं ना, डोळ्यातून घळाघळा अश्रू आले आणि साधू महाराज रडताना पाहून ते डॉक्टर म्हणतायत, महाराज का रडताय? मी तुमच्याकडून पैसे घेणार आहे म्हणून बिल तुम्हाला नाही दाखवलं. मग महाराज तुम्ही का रडताय? महाराजांनी दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. महाराज म्हणतात, तू एवढं मोठं बिल मला दिलं म्हणून मी रडत नाही. नीट ऐका, तू मोठं एवढं मोठं बिल मला दिलं म्हणून मी रडत नाही, तर तू साधा माझा एक अवयव बदलला, एका अवयवाचं तू एवढं मोठं बिल माझ्याकडून घेतोय. माझ्या भगवान परमात्म्याने एवढा मोठा नरदेह मला फुकट दिला, आतापर्यंत त्यांनी कधी बिल मागितलं नाही, कधी पैसे मागितले नाही, कधी पैसे मागितले. ज्यांना पटलं त्यांनीच टाळ्या वाजवल्या, ज्यांना डाऊट आहे त्यांनी नाही वाजवले, त्यांना माहिती आहे कान खराब होणार आहे. दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन.
ऐकान वचन
मग काय मागता देवाकडे, काय मागता? बरं ठीक आहे, मागून मागून मागायचं ना तर लौकिक मागू नका, संसारिक मागू नका, मुलाबाळांकरता मागू नका, लौकिकासाठी मागू नका, समाजासाठी मागू नका, स्वतःचा उद्धार होईल, कल्याण होईल अशी मागणी मागा. मग अशी मागणी मागत असताना आम्हाला कळत नाही आम्ही काय मागावं. मग ज्यांनी मागितलंय त्यांना विचारा काय मागावं. माझ्या संतांनी मागणीचा आदर्श ठेवला, मागणी सांगितली अभंगाच्या दुसऱ्या चरणात, दुसऱ्या चरणात.
मग या संतासी निरवी हेची मज देई, या संतासी निरवी हेची मज देई.
या संतासी निरवी हेची मज देई, या संतासी निरवी हेची मज देई.
या संतासी निरवी हेची मज देई, या संतासी निरवी हेची मज देई.
या संतासी निरवी हेची मज देई, या संतासी निरवी हेची मज देई.
आणि का तुझे काही न मागो देवा, आणि का तुझे काही न मागो देवा, या संतासी निरवी हेची मज
या संतासी निरवी हेची मज देई, या संतासी निरवी
या संतासी हेची मज दे
या संतासी निरवी.
मज दे. आणि का तुझे काही न मागो देवा, न मागो देवा, न मागो देवा,
या संतासी निरवी हेची मज देई आणि तुझे काही. एक तर अभंग तीनच चरणाचा आहे म्हणून विचार केलं, पहिल्या चरणात घेतलं तर दुसऱ्या दोघांना राग येईल, दुसऱ्या दोघांना घेतलं तर पहिल्याला राग येईल, म्हणून मधूनच प्रवेश केला. बघ, या संतासी काय मागावं, संतांनी आदर्श ठेवला. या संतासी निर्वी हेच मज देई आणि तुझे काही.
जे काही न मागो देवा.
देवा द्यायचंच असेल ना तर मला संतांच्या स्वाधीन कर, मला संतांच्या जवळ कर. आणि काय आहे फायदा, संतांच्या जवळ गेलं ना की आपल्याला भक्ती कळते, संतांच्या जवळ गेलं ना परमार्थ आपल्याला कळतो. संत आपल्याला हाताला धरून शिकवतात. तो जे माय बाप जे आपल्यासाठी करत नाही ना ते संत करतात. संत आई आहे, संत माई आहे. अवघं बावीस वर्षाचं वय आहे ज्ञानोबारायांचं, पण संपूर्ण जगाची माऊली झाली, संपूर्ण जगाची आई झाली. झाली का नाही? बावीस वर्षाचं वय माझ्या ज्ञानोबारायांचं. एकदा परमपूज्य मामासाहेब दांडेकरांना एकाने विचारलं की या जगातील सगळ्यात मोठं आश्चर्य कुठलं? त्यावेळेस मामासाहेबांनी फार गोड उत्तर दिलं. मामासाहेब म्हणतात की या जगामध्ये, संसारामध्ये एखाद्या मुलीला एखाद्या लेकराची आई व्हायचं असेल तर सरकारी नियमानुसार वयाची अठरा वर्ष, बरोबर ना, अठरा एकोणावीस वर्ष पूर्ण असावे लागतात. नीट लक्ष देऊ नका, मामासाहेबांनी दिलेलं उत्तर आहे जगातील सगळ्यात मोठं आश्चर्य. संसारामध्ये एखाद्या मुलीला एखाद्या लेकराची आई व्हायचं असेल तर सरकारी नियमानुसार वयाची एकोणावीस वर्ष पूर्ण असावे लागतात. पण वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षामध्ये ज्ञानेश्वरी लिहून संपूर्ण जगाची आई झाली, त्या माऊलींसारखं आश्चर्य या जगामध्ये कुठलंच नाही, कुठलंच नाही. संपूर्ण जगाची आई झाली आणि त्या संतांच्या जवळ झाले असतील आतापर्यंत पाप, झाले असतील आतापर्यंत चुका, आणि चुका कोणाच्या होत नाही, पाप कोणाकडून होत नाही, मोठमोठ्या लोकांकडून चुका होतात, पाप होतं, आतापर्यंत झाले, काळजी करू नका. माऊलींच्या दारात जा आणि माऊलींच्या दारात जाऊन नतमस्तक व्हा. माऊली सगळे अपराध पोटात घालते, कारण माऊली म्हणजे आई आहे. त्या आईचं वर्णन करत असताना ज्ञानोबाराय फार गोड वर्णन करतात. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्त आनंदे वर्षती आधार शक्तीची अंकी वाढविसे कौतुकी हृदयाकाश पल्लकी पर्ये देसी निजे प्रत्येक ज्योतीची ओवाळणी करिसे मन पवनांची खेळणी आत्मसुखाची बाळलेली लेवविसी सतरावीचे स्तन्य देसी अनहताचा लरोगासी समाधी बोधे निज विसी बुजावनी म्हणून साधका तू माऊली म्हणून साधका तू माऊली.
साधका तू माऊली, साधका तू माऊली.
टिके सारस्वत तुझिया पाऊली, टिके सारस्वत तुझिया पाऊली.
आ तिथे सारस्वत तुझ्या पाऊली, हो तिथे सारस्वत तुझ्या पाऊली.
हो या कारणे मी सावली, कारणे मी सा कारणे मी सावली.
यो कारणे विसावली, कारणे विसावली, कारणे विसावली.
हो नसंडी तुझी, नसंडी तुझी, नसंडी तुझी, नसंडी तुझी महाराज.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
आ महाराज.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
माऊली.